हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकवर 100+ प्रश्न आपण बघणार आहोत. लक्षात घ्या, अपकमिंग KDMC DMER परीक्षेसाठी आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे. मी प्रश्न आणि उत्तर तुम्हाला लगेचच सांगेल. आपणाला जर ऑप्शन रीड करायचं असेल तर मी तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ देईल. या वेळेत आपण ऑप्शन रीड करू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातात? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 बोरघाट. आणि या ठिकाणी आपण बघू शकतात रेड कॉर्नरमध्ये या ठिकाणी तुम्हाला टायमर दिसत असेल, मोजून 5 सेकंदाचा वेळ आपल्याकडे असेल. पुढील प्रश्न, वारली आदिवासींचे मूळ स्थान कोणते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 ठाणे हे वारली आदिवासींचे मूळ स्थान आहे. पुढील प्रश्न, राजमाता जिजाबाईंचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 बुलढाणा जिल्ह्यात. पुढील प्रश्न, कोकण किनारपट्टीवर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर लक्षात घ्या, कोकण किनारपट्टीवर तांबडी मृदा आढळते. पुढील प्रश्न, डॅडॅश हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 2 एकलहरे हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश महाराष्ट्रातील पहिला वायू विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रातील जो पहिला वायुविद्युत प्रकल्प आहे तो ऑप्शन क्रमांक 3 सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, ठाणे जिल्ह्यातील घोलवड येथील काय लोकप्रिय आहेत? तर द्राक्ष आपणाला माहीत असेल नाशिक, आंबे आहे रत्नागिरी, त्यानंतर काजू आहे सिंधुदुर्ग आणि ठाणे जिल्ह्यातील घोलवड येथील चिक्कू प्रसिद्ध आहे. आणि केळी कुठील आहे तर जळगाव. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील हातमाग मालेगाव, भिवंडी व डॅडॅश येथे एकवटलेले आहेत. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4 इचलकरंजी या ठिकाणी एकवटलेले आहे. पुढील प्रश्न, विल्सन बंधारा कोणत्या नदीवर आहे? तर बंधारा या टॉपिकवर देखील प्रश्न परीक्षेत आवर्जून विचारले जातात. तर विल्सन बंधारा हा प्रवरा नदीवर आहे. पुढील प्रश्न, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहेत राजस्थान, महाराष्ट्र, ओडिसा की आंध्र प्रदेश. तर लक्षात घ्या, कोयना हे जे धरण आहे ते महाराष्ट्र राज्यात आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र कशाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्र हा ज्वारीच्या उत्पादनात स्वयंपूर्ण आहे. पुढील प्रश्न, गोदावरीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आणि हे जे धरण आहे त्याला नाथसागर असे नाव आहे. आणि लक्षात घ्या, हे जे धरण आहे ते पैठण या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते?
तर नाशिक जिल्ह्यातील हे जे ठिकाण आहे, आपण व्हिडिओ पॉज करून कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील पहिले मातीचं धरण हे गंगापूर आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी नद्यांचा कोणता गट अरबी समुद्रात जाऊन मिळतो? हा देखील प्रश्न खूप साऱ्या पद्धतीने विचारला जातो. कोणत्या नद्या या पश्चिम वाहिन्या आहे किंवा कोणत्या नद्या या अरबी समुद्रात जाऊन मिळतात? तर याचं राईट आन्सर आहे नर्मदा, तापी या ज्या नद्या आहेत त्या पश्चिम वाहिनी असून समुद्रात जाऊन मिळतात. यानंतर पुढील प्रश्न, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? तर जेवढेही महत्त्वाचे विद्यापीठ आहेत त्यांचे तुम्हाला हे माहीत पाहिजे कोणत्या ठिकाणी आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे नांदेड. त्यानंतर आरोग्य विज्ञान जे विद्यापीठ आहे तर ते कुठे आहे? तर नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते जलसिंचनाचे साधन नाही? तर विद्यार्थी मित्रांनो सांगायचं आहे, लक्षात घ्या, कालवे, नद्या, विहिरी हे तुम्ही म्हणू शकता की जलसिंचन करू शकता तुम्ही त्यातून, बरोबर. शेतीसाठी सिंचन करण्यासाठी तुम्ही त्याचा उपयोग करू शकता, परंतु समुद्राचे जे पाणी आहे ते जलसिंचनाचं साधन नाही आहे. त्यामुळे याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, समुद्राचे पाणी. पुढील प्रश्न, मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे सिंह, काळवीट, वाघ की हत्ती. तर लक्षात घ्यायचे, मेळघाट हे अभयारण्य आहे ते वाघांसाठी प्रसिद्ध आहे. अभयारण्य, राष्ट्रीय उद्यान यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेत. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेली करंट अफेअर्स हे यूट्यूब चॅनल तुम्हाला दिसेल, त्यामध्ये तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याचे परीक्षा महत्त्वाचे या जर प्लेलिस्टमध्ये गेला तर अभयारण्य, राष्ट्रीय उद्यान, महत्त्वाची संस्था अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटेल. तर नक्की त्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन आपण परीक्षा महत्त्वाचे या प्लेलिस्टमध्ये जर गेले तर तुम्हाला असे प्रश्न त्या ठिकाणी बघायला भेटतील. आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण की त्यावर डेली 8, दुपारी 2 आणि रात्री 8 वाजता यूट्यूब शॉर्टचे व्हिडिओ आपण टाकत असतो. मोजून 1 ते 1.5 मिनिटामध्ये क्वालिटी प्रश्नांचा सराव तुमचा त्या ठिकाणाहून होऊन जाईल. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोठे समृद्ध खनिज साठे आहेत? तर लक्षात घ्या, खनिजे यावर देखील प्रश्न विचारला जातो. तर महाराष्ट्रात विदर्भ या ठिकाणी समृद्ध खनिज साठे आहेत. पुढील प्रश्न, तेंदू पानाचा उपयोग कशासाठी करतात? तेंदू पानाचा उपयोग हा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 विडी कारखान्यात केला जातो. पुढील प्रश्न आहे, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लक्षात घ्या, सरोवर हा टॉपिक देखील व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. तो लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यात आहे. यानंतर अजूनही प्रश्न बघायचे, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परीक्षेसाठी आपल्या स्क्रीनवर जेवढेही पोस्ट दिसत आहेत त्यासाठी जर आपण फॉर्म भरला असेल तर प्रत्येक पोस्टवर आधारित तुम्हाला 1500+ प्रश्न, 20+ ऑनलाईन टेस्ट आणि 2 मॉक टेस्ट तुम्हाला भेटेल. यामध्ये स्टाफ नर्स झालं किंवा चालक यंत्रचालक झालं यावर 50 सब्जेक्टिव्ह टेस्ट आपण देत आहोत. 2 मॉक टेस्ट ज्या देतोय त्या आपण 100 प्रश्नांचे असणार आहेत. 60 प्रश्न नॉन टेक्निकल आणि 40 प्रश्न टेक्निकलचे असेल. आपणाला परचेस करायचं असेल तर DnyanVandana Educator app download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली.
Application download करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सॲप करू शकता. त्याच पद्धतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता नॉन टेक्निकल मटेरियल तयार केलं आहे. यामध्ये 19,000+ प्रश्न, 300+ ऑनलाईन टेस्ट 499 रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, माहिती अधिकार तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम जो आहे 1949 यावर आधारित 1000+ प्रश्न, 40+ ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटेल. सोबत पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, Marathi grammar, English grammar, aptitude म्हणजे जो परिपूर्ण पॅकेज आहे तो तुम्हाला या ठिकाणी भेटून जाणार आहे. हा जर पॅकेज घेतला तर आपण बाकीही एक्झामसाठी या थ्रू तयारी करू शकता. DMERसाठी देखील नॉन टेक्निकल मटेरियल आहेत. सोबत लक्षात घ्या, DMERच्या जेवढ्याही पोस्ट आहेत आपल्या स्क्रीनवर डिटेल दिसतात, या सर्वांवर आधारित आपल्याकडे 1500+ प्रश्न, 20+ ऑनलाईन टेस्ट भेटतील. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे किंवा Application download केलं तर त्यामध्ये स्टोअर टॅबमध्ये जा आणि कोणताही कोर्स हवा असेल तो त्या ठिकाणी तुम्ही परचेस करा. 50 ऑफ हा कोड जर यूज केला तर तुम्हाला 50 रुपये डिस्काउंट देखील त्या ठिकाणी भेटून जाईल. यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9ने खालीलपैकी कोणती शहरे जोडली गेली आहेत? तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9ने पुणे, सोलापूर ही शहरे जोडली आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमांनी वेढले आहे? विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला जाताना जो महाराष्ट्राचा मॅप आहे तो आपल्या डोळ्यासमोर ठेवा. कोणता जिल्हा कोणत्या ठिकाणी आहे, त्यानंतर कोणकोणती राज्य कोणत्या दिशेला आहेत हे देखील त्या ठिकाणी पाठ करून ठेवा. परीक्षेत फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. याचं योग्य उत्तर आहे दादरा नगर हवेली. पुढील प्रश्न, भीमा नदीवर कोणते धरण बांधले आहे? आपण पाठीमागं बघितलं गोदावरी नदीवर कोणतं होतं? जायकवाडी धरण. ते कुठे होतं? पैठण या ठिकाणी. आणि भीमा नदीवर कोणतं धरण बांधलंय तर ते आहे उजनी धरण. आणि कोठे बांधलंय हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. कोठे बांधलं आहे याचा प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र कोठे आहे? लक्षात घ्या, काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यात, त्यानंतर आंबा संशोधन केंद्र रत्नागिरी या ठिकाणी, त्यानंतर ऊस संशोधन केंद्र पाडेगाव या ठिकाणी, त्यानंतर कांदा संशोधन केंद्र निफाड या ठिकाणी लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, विदर्भातील थंड हवेचं ठिकाण कोणते? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणतं आहे ते कमेंट करा तुम्ही, बरोबर. त्यानंतर पाचगणी कुठे आहे, त्यानंतर भंडारदरा कुठे आहे तर ते आहे अहिल्यानगर. अशा पद्धतीचे जे थंड हवेचे ठिकाणे ते खाली कमेंट करा, एक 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 कमेंट करा, तुम्हाला कोणकोणते थंड हवेचे ठिकाण आठवत आहेत आणि ते कुठे आहेत अशा पद्धतीने खाली कमेंट करा. म्हणजे तुमचं काय होईल की रिव्हिजन देखील होईल आणि बाकी विद्यार्थी मित्रांना माहीत नाही त्यांपर्यंत देखील ही माहिती पोहोचेल. तर विदर्भातील थंड हवेचं जे ठिकाण आहे ते आहे चिखलदरा. पुढील प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय कुठे आहे? आपण मागे काय बघितलं? रामानंद तीर्थ विद्यापीठ बघितलं, ते कुठे आहे तर नांदेड ठिकाणी. आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे तर नाशिक या ठिकाणी. आता सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी याचं जे मुख्यालय आहे ते कुठे आहे कमेंट करा.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कुठल्या आदिवासी जमाती महाराष्ट्रात आढळतात? असे प्रश्न खूप कमी प्रमाणात विचारले जातात. जसे की कोरकू आदिवासी जमात कुठे आढळते? ती आढळते नंदुरबार जिल्ह्यात. आता महाराष्ट्रात आढळणाऱ्या आदिवासी जमाती कोणत्या आहेत? त्या आहेत भिल्ल, गोंड, कोलाम आणि कातकरी. यानंतर पुढील प्रश्न बघण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. लक्षात घ्या, तुम्ही लाईक केलं तर आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे किंवा काही सुधारणा हव्या असेल तर आम्ही त्या ठिकाणी करू शकतो. तुम्ही सुधारणा काय करायच्या त्या खाली कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासींचे प्रमाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लक्षात घ्या, जो नंदुरबार जिल्हा आहे त्या ठिकाणी आदिवासींचं प्रमाण जास्त आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सरासरी पर्जन्यमान किती? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील सरासरी पर्जन्यमान जे आहे ते 1200 मिमी आणि लक्षात घ्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडत असतो. पुढील प्रश्न, कोणत्या नदीस चंद्रभागा नावानेही ओळखले जाते? तर लक्षात घ्या, ही जी भीमा नदी आहे तिला चंद्रभागा या नावाने देखील ओळखले जाते. पुढील प्रश्न, कृष्णा कोयना नद्यांच्या संगमाचे ठिकाण कोणते? तर हा जो कृष्णा कोयना नद्यांचा संगम जो होतो तो कुठे होतो? तर तो कराड या ठिकाणी होतो आणि त्याचं नाव काय आहे ते खाली कमेंट करा. बघूयात किती विद्यार्थी मित्रांनी पाठीमागील व्हिडिओ बघितलाय, कारण की महाराष्ट्राचा भूगोल पाठीमागील जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये मी तो प्रश्न कव्हर केला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील गुळाच्या बाजारपेठेचे मुख्य केंद्र कोणते? लक्षात घ्या, कोल्हापूर हे जे आहे त्या ठिकाणी गुळाच्या बाजारपेठेचं मुख्य केंद्र आहे आणि त्या ठिकाणी सर्वाधिक ऊस उत्पादन देखील आपणाला बघायला भेटते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात रंगीत लाकडी खेळणी तयार करण्याचा उद्योग कोठे आहे? तर महाराष्ट्रातील रंगीत लाकडी खेळणी तयार करण्याचा जो उद्योग आहे तो सावंतवाडी या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, आणि कोकण रेल्वे जर बघितली तर त्यामधील शेवटचं जे ठिकाण आहे कुडाळनंतर सावंतवाडी येतं. कोकण रेल्वेमधील शेवटचं जे रेल्वे स्टेशन आहे ते सावंतवाडी या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याने भारतीय क्षेत्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याने भारतीय क्षेत्राचा 9.36% भाग व्यापलेला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? मी ऑलरेडी तुम्हाला ठिकाण सांगितलं, आंबोली या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो आणि तो कुठे येतो? तर कोकण या ठिकाणी येतो. त्यामुळे कोकणात या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडलेला आपणाला दिसायला भेटेल. पुढील प्रश्न, सह्याद्रीच्या पूर्वेस असलेला व पर्जन्य छायेच्या प्रदेशात मोडणारा जिल्हा कोणता?
आता याचं नाव बदलण्यात आलं आहे, त्याचं नाव करण्यात आलं आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर, ऑप्शन 4. पुढील प्रश्न, कोणती जमीन कसण्यासाठी कठीण असते? आता महाराष्ट्र भूगोल बघितलं तर नद्या, शिखर, पर्वते, राष्ट्रीय उद्यान, जमिनीचे प्रकार, नद्या असेच प्रश्न तुम्हाला बघायला भेटेल. तर ही जी वालुकामय जमीन असते ती कसण्यासाठी कठीण आहे. पुढील प्रश्न, गोदावरी नदी कशी वाहते? मी तुम्हाला काय सांगितलं, नर्मदा, तापी या ज्या नद्या आहेत त्या कशा आहेत? पश्चिम वाहिनी आहेत. बाकी सर्व ज्या नद्या आहेत त्या कुठे वाहतील मग? एक तर अरबी समुद्राला जाऊन मिळतील, तिथं नाही मिळाल्या तर तिच्या विरुद्ध दिशेला. त्यामुळे ही जी नदी आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती रेल्वे गोंदिया ते कोल्हापूर दरम्यान धावते? तर लक्षात घ्या, कोल्हापूरवरून हिचा जो टायमिंग आहे तो आहे दुपारी 3 वाजता आणि ही जी रेल्वे आहे ती आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मकदृष्ट्या कमी लांबीच्या आहेत? लक्षात घ्या, कोकण किती आहे कम्पेअर केलं तर कमी, त्याच डोंगरातून उगम पावतात आणि तिथेच लगेच जाऊन अरबी समुद्राला जाऊन मिळतात. तर यांची लांबी कशी आहे? तुलनात्मकदृष्ट्या कमी आणि त्यांची जी खोली आहे ती जास्त आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? लक्षात घ्या, नागपूर कोराडी बरोबर आहे, परळी वैजनाथ बीड योग्य आहे, नाशिक एकलहरे बरोबर आहेत, परंतु कोयना सांगली ही जोडी चुकीची आहे. तर कोयना जलविद्युत केंद्र कोठे आहे? कमेंट करा. पुढील प्रश्न, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? तर मुंबई हाय या ठिकाणी मागे एक ॲक्सिडेंट झाला होता, त्या ठिकाणी लक्षात घ्या पेट्रोलियम याचं उत्पादन केलं जातं. उत्पादन म्हणण्यापेक्षा त्यातून त्या ठिकाणाहून काय म्हणता येईल की समुद्रातून पेट्रोलियम उपसा करण्याचं काम केलं जातं. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात पर्जन्य छायेच्या प्रदेशात किती पाऊस पडतो? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात पर्जन्य छायेच्या प्रदेशात 100 ते 120 मिमी इतका पाऊस पडतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, डेली करंट अफेअर जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला आवर्जून सबस्क्राईब करा, ज्यावर आपण डेली करंट अफेअरची प्रॅक्टिस करत असतो. करंट अफेअर ही अशी गोष्ट आहे जी डेली बेसिसवर करणं आवश्यक आहे. तुम्ही एकाएकी जर चालू घडामोडी प्रश्न वाचायला गेले तर ते कठीण जाईल, त्यामुळे डेली बेसिसवर शॉर्टचे व्हिडिओ येत असतात, मोजून 1 मिनिटाचा ते 2 मिनिटाचा व्हिडिओ असतो, त्यामध्ये 4 प्रश्न आपण कव्हर केले, असे 3 व्हिडिओ दिवसाला येतात. तुम्ही जेव्हा सबस्क्राईब कराल, तुम्हाला जेव्हाही टाईम भेटेल तेव्हा तुम्ही दिवसभरात ते आवर्जून बघा. पुढील प्रश्न आहे, कोणते पीक खरीप नाही? तर लक्षात घ्या, गहू हे जे पीक आहे ते खरीप नाही, बाकीचे जे आहेत ते खरीप पिके आहेत. तर गहू हा रब्बी पीक आहे आणि त्याचं उत्पादन हिवाळ्यात घेतलं जातं. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर सांगा. आता लक्षात घ्या, हा प्रश्न मी दोनदा तुमच्यासाठी समजावून सांगितला आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. तापी, सावित्री, नर्मदा की गोदावरी, कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? पुढील प्रश्न, कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? हा देखील बघा कसा प्रश्न उलटा करून विचारला आहे, तर याचं योग्य उत्तर आहे तापी. नर्मदा, तापी या नद्या पश्चिम वाहिनी आहेत. पुढील प्रश्न, पेट्रोलमध्ये मिसळले जाणारे इथेनॉल भारतात कशापासून बनवतात? तर पेट्रोलमध्ये मिसळणारे इथेनॉल हे ऊसापासून बनवले जाते. पुढील प्रश्न, संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थळ कोणते? तर संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थळ देहू हे आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कच्च्या लोखंडाचे उत्पादन कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक होते? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे महाराष्ट्राची उपराजधानी आणि संत्री सिटी, ऑरेंज सिटी, नागपूर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाणी गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही? तर लक्षात घ्या, पैठण, नाशिक आणि नांदेड हे जे शहरे आहेत ते गोदावरी नदीकाठी वसलेले आहेत, परंतु पंढरपूर हे शहर गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही. ऑलरेडी कव्हर केलं आहे की कोणती नदी पंढरपूर या ठिकाणी असते, कोणती? तर ती आहे चंद्रभागा. भीमा नदीला चंद्रभागा या नावाने देखील ओळखलं जातं आणि पंढरपूर हे शहर त्या नदीकाठी वसलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कल्याण डोंबिवली, DMER, Thane महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, मीरा भाईंदर यापैकी कोणत्याही परीक्षेसाठी फॉर्म भरला असेल तर सर्व मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. पहिल्यांदा तुम्ही Application download करा, त्यामध्ये कोर्स टॅबमध्ये जाऊन तुम्हाला जेही योग्य वाटेल ते तुम्ही कोर्स परचेस करू शकता. आणि लक्षात घ्या, ॲप्लिकेशनमध्ये तुमच्यासाठी फ्री मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड केला आहे, त्याचा देखील आपण फायदा घेऊ शकता. फ्री मटेरियल टॅबमध्ये जाऊन आपण free online test, free material त्या ठिकाणी बघू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जो व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला देखील आपण जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट शेअर करत असतो. तसेच जे आपलं यूट्यूब चॅनल मी तुम्हाला सांगत आहे त्याला देखील तुम्ही जसं या चॅनलला प्रेम देत आहे तसं त्या चॅनलला देखील प्रेम नक्की द्या. Thank you.